नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, आज आहे नवरात्राचा शेवटचा दिवस आणि त्यानिमित्ताने बघूया आपल्याला देवी आईंकडून काय संदेश मिळत आहे. अनेसा बुधवारही आहे आज. चला बघूया काय आपल्याला मार्गदर्शन मिळत आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिला संदेश हा मिळत आहे की जेवढं झेपेल आपण तितकंच काम करायला पाहिजे. जितकं झेपेल तितकंच जे काही तुम्ही जबाबदाऱ्या घेतल्या आहेत त्या उचलायचा प्रयत्न करा. ओव्हरबर्डन करू नका. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की बाई मी किती प्रयत्न करतोय किंवा करते, मी किती मेहनत घेतोय घेते, पण मला काहीच इथे फळ येताना होताना दिसतच नाही आहेत काही, म्हणजे इतकं परिश्रम मी करत आहे वगैरे वगैरे, तर हा कार्ड हे सुद्धा सांगत आहे की हे शेवटचं आहे. ह्याच्यानंतर नक्कीच तुम्हाला तुम्ही जे काही आत्तापर्यंत मेहनत घेतलेलं आहे ना त्याचे फळ दिसायला हळूहळू सुरुवात होतील. कदाचित तुमचं लक्ष जात नाही. आता तुम्ही हे चित्रच बघा ना की ही बाई इथे इतकी तिच्या ते कामात किंवा जे काही तिने ते एक जबाबदाऱ्या उचलल्या आहेत इतकी त्याच्यात गुरफटून गेली की अक्षरशः वाकून गेलेली आहे. त्यामुळे तर जरी तुम्हाला आत आजूबाजूला जर काही निशाण्या दिसत असतील ना की हां तुम्ही जे काही करताय त्याचं खरंच फळं म्हणतात ना दिसू लागलेत, म्हणजे ते जे तुम्ही पेरलेलं आहे ते आता त्याचं रोप म्हणजे जे रोपलेलं आहे ते म्हणतात ना की उगतंय, पण तुमचंच लक्ष नाही आहे. तर हे पण एक मला खूप जास्त ते जाणीव होत आहे हा कार्ड पाहता. तर याकडे नक्की लक्ष द्या. दुसरा बघूया संदेश काय येत आहे. बघा, the world. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की तुम्ही नक्कीच त्या समाप्तीच्या रेषेवरती येत आहात. याच्यानंतर तुम्हाला तुम्ही जे काही केलं आहे त्याची फळं दिसण्यास सुरुवात होतील, त्याचे निष्कर्ष दिसण्यास सुरुवात होतील. पण दुसरा कार्ड हेच सांगत आहे, the world card, की एक कुठली तरी सायकल तुमच्या आयुष्यात नक्कीच संपत आलेली आहे किंवा संपली आहे. सोबत असंही हे सांगत आहे की तुम्ही जर काही तुमच्या नोकरी व्यवसायाकरता किंवा तुमच्या लग्नाकरता वगैरे काही स्थळं बघत असाल किंवा काही असं नोकरी व्यवसायाकरता काही बघत असाल तर हे सांगण्यात येत आहे, इकडच्या इकडे बघू नका, जरा दूरवरती किंवा आहे ना परदेशी वगैरे पण बघायचा प्रयत्न करा. नक्की तुम्हाला तिथे कदाचित यश मिळू शकतं. खूप सुंदर कार्ड आलेला आहे, किंग ऑफ पेंटिकल्स. आता किंग म्हटलं तर असं नाही आहे की ही हा कार्ड फक्त मुलांसाठी पुरुषांसाठी असं नाही. ज्या मुली ज्या बायकांमध्ये सुद्धा ती खूप जास्त अशी पुरुषी पुल्लिंगी ऊर्जा आहे ना, मॅस्क्युलाइन ऊर्जा, त्यांच्यासाठी पण हा कार्ड आहे की तुम्हाला खूप ना असं जपून पैसे खर्च करायची गरज आहे आता. आणि उगाचच्या उगाच वायफळ खर्च करू नका, व्यावहारिक राहून पैसे खर्च करा हे सांगेन. आणि ज्या मुली त्यांच्यासाठी एक योग्य ते जोडीदार निवडत आहेत, बघत आहेत, तर नक्की तुमच्या आयुष्यात अशा ऊर्जामध्ये असलेला एखादा माणूस येऊ शकतो. खूप छान असा कार्ड आहे, तर नक्की क्लेम करा. धन्यवाद.